राजमाता माँसाहेब जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त जालन्यात काढण्यात आली भव्य शोभायात्रा. छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काढण्यात आली भव्य मिरवणूक. शिवप्रेमी मोठ्या संख्येनं शोभायात्रेत सहभागी. राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त आज बारा जानेवारी रोजी रविवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास जालन्यात भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत राजमाता माँसाहेब जिजाऊ यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेत मोठ्या संख्येनं शिवप्रेमी सहभागी झाले होते. यावेळी मनोज जरांगे पाटील आणि आमदार अर्जुन खोतकर यांनी सर्वांनी जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त शुभेच्छा देऊन शोभायात्रेत सहभाग नोंदवला.
कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी, तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळाचा.
मासाहेब राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आज अ, मराठा योद्धा, संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील व महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्या हस्ते आज आम्ही या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं असून आमची रॅली ही छत्रपती संभाजी महाराज स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या रॅलीचं मोठ्या संख्येने ग्रामीण व शहरातले शिवभक्त उपस्थित होते आणि ही रॅली आम्ही रा- राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ द्वार तिथे समाप्त करणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय. हा? विश्वजित प्रशांत वाडेकर.
आज राष्ट्रमाता जिजाऊ जयंती, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद जयंती या निमित्त राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव समिती सर्वपक्षीय समितीच्या वतीने या समितीचे अध्यक्ष विश्वजित वाडेकर यांच्या संयोजनाखाली भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आले असून ही रॅली छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती संभाजी शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणून समारोप होणार आहे आणि त्या ठिकाणाहून ज्यांना जमेल त्या त्या पद्धतीने मातृतीर्थ सिंदखेड राजा राष्ट्रमाता जिजाऊच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी सर्व जिजाऊ भक्त जाणार आहेत. या रॅलीचं उद्घाटन आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब, त्याचबरोबर मनोजदादा जरांगे पाटील हे सुद्धा होते. अरविंद देशमुख, जालना.